राहुरी वकील संघटनेच्या वतीनं राहुरी न्यायालयासमोर बेमुदत साखळी उपोषण. ॲडव्होकेट आढाव दांपत्य हत्या प्रकरणी आरोपींकडून पोलिसांची दिशाभूल, ॲडव्होकेट जयंत जायभाय यांची माहिती. राहुरी तालुक्यातील मानोरी गावातील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींकडून पोलिसांची दिशाभूल केली जाते. घटनेची खोलवर चौकशी करून खरे गुन्हेगार शोधून काढलेच पाहिजे. वकील संरक्षण कायदा लागू होत नसल्यानं राज्यातील सर्व कायदेतज्ञ भीतीच्या सावटात आहेत. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेटीची वेळ दिली असून ॲडव्होकेट आढाव दांपत्य हत्या प्रकरणासह वकील संरक्षण कायद्याबाबत चर्चा साधत योग्य निर्णय घेण्यास भाग पाडू असं आश्वासन भारतीय विधिज्ञ परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभाय यांनी दिलंय. राहुरी येथील न्यायालय आवारात वकिलांनी काम बंद ठेवत सुरू केलेल्या साखळी उपोषणस्थळी राज्यातील नामवंत कायदेतज्ञ भेटी देत आहेत. त्यानुसार ॲडव्होकेट जायभाय यांसह महाराष्ट्र व गोवा वकील परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, महाराष्ट्र गोवा वकील परिषदेचे सदस्य तथा वक्फ बोर्ड समिती सदस्य ॲडव्होकेट अहमद खान पठाण, नगर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट भूषण बराठे, नाशिक जिल्हा वकील संघाचे ॲडव्होकेट शिवाजी शेळके, अकोला बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Vasantrao Mankar, advocate Ramesh Jagtap, advocate Gorakshnath Tandale, Rahata bar असोसिएशनचे advocate Digambar Dhanawate, advocate Vikram Sagalgile, advocate Ajit Kale, advocate Rohit Bansode, advocate Laxmikant Patare, Chhatrapati Sambhajinagar उच्च न्यायालयाचे वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह जाधव आदींनी राहुरी बार असोसिएशनच्या साखळी उपोषणाला भेट देत ॲडव्होकेट आढाव दांपत्य हत्या प्रकरणासह वकील संरक्षण कायद्याबाबत संवाद साधला. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांना न्याय देण्यासाठी वकील संघटनांनी एकी कायम ठेवावी, पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याची चर्चा आहे. खून हा पैशासाठी झालेला नाही, तसेच आरोपी हे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचे पक्षकार नाही, त्यामुळे घटनेबाबत चुकीची माहिती प्रसारित होते. खून करणाऱ्यांनी खंडणीसाठी दुष्कृत्य केलेलं नाही. या प्रकरणाला वेगळंच कारण दिसतंय. घटनेचा खरा मास्टरमाइंड पोलिसांना बोटावर नाचवतोय, त्यामुळे घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी सीबीआय आणि एस I T मार्फत चौकशी करावी. ॲडव्होकेट आढाव दांपत्य हत्या प्रकरणामुळे राज्यभरातील वकिलांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. राज्यभरातील बार असोसिएशन ॲडव्होकेट आढाव हत्याकांड प्रकरणामुळे साखळी उपोषण बंद पाळत आहेत. दोन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचं कामकाज बंद ठेवणार आहोत. शासनाने ॲडव्होकेट आढाव हत्याकांडबाबत मारेकरी तसेच घटनेचा मास्टरमाइंडचा शोध घ्यावा, त्यासाठी राज्य पातळीवरून दबाव टाकणार आहोत, अशी प्रतिक्रिया वकील संघाने दिली आहे.
व निवडून आलेले पदा पदाधिकारी त्यामुळे आज राहुरी वकील संघाच्या भेटीला आलेलो आहोत. एक अतिशय तरुण उमदा अशा वकील दाम्पत्याचा हा दुर्दैवी मृत्यू जो झालेला आहे त्यामागचे आरोपी आणि त्याचं खरं कारण याची तातडीनं चांगल्या पद्धतीची तपास यंत्रणा राबवून शासनानं याचा पूर्ण तपास लवकरात लवकर केला पाहिजे. त्याकरता परिस्थितीजन्य पुरावा सर्वत्र असल्यामुळं त्या पुराव्याला गोळा करण्याकरता सर्व तांत्रिक बाबूचा विचार करून एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम या ठिकाणी तयार केली पाहिजे.
आणि चांगल्या तंत्र लोक तंत्र तंत्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास झाला पाहिजे, जेणेकरून हे आरोपी मोकळे सुटणार नाही. या आरोपींची मागे गुन्हेगारी स्वरूपाची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. संगमनेर असेल, नेवासा असेल, अशा कोर्टामध्ये वेगवेगळे खटले आरोपींच्या विरुद्ध झालेले आहेत आणि अशा सगळ्या या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये असे सराईत गुन्हेगारांच्या करता शासनानं अतिशय गंभीरपणे तपास केला पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारी वकिलाची चांगल्या नेमणूक केली पाहिजे. आम्ही बारच्या वतीनं, बार काउन्सिलच्या वतीनं अशी मागणी करतो की अतिशय ज्येष्ठ असे फौजदारी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची शासनाने या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी आणि त्यांच्याकरता स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात यावी आणि लवकरात लवकर या खटल्याचा तपास पूर्ण करून खटल्याचं जी काही सुनावणी आहे ही देखील फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून जे काही दोषी असतील त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भावना आहे. आणि त्यासाठी आम्ही राहुरी वकील संघ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी सगळेजण महाराष्ट्रातले वकील खंबीरपणे हा लढा देऊ. आणि त्याचबरोबर वकील वर्गावर जे हल्ले होत आहेत त्या हल्ल्याच्या रक्षणाकरता वकील म्हणून काम करत असताना त्यांना योग्य संरक्षण मिळण्याकरता जी आमची ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारकडनं मिळण्याची मागणी आहे तिची देखील आम्ही अतिशय या ठिकाणी तीव्र अशी मागणी करतो आहोत. तो कायदा सरकारने त्वरित पारित करावा आणि तो जर लवकर सरकारकडनं त्वरित पारित झाला नाही तर लोकशाही मार्गानं तो मिळण्याकरता आम्हाला तीव्र अशा स्वरूपाचा योग्य ते आंदोलन देखील करावं लागेल, याची देखील आम्ही या ठिकाणी सरकारला मागणी करतो आहोत. या सगळ्या गोष्टी करून वकील वर्गाच्या पाठीशी सरकार निश्चित राहील. सरकार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे देखील वकील आहेत आणि त्यांनी जे आश्वासन दिलं आहे त्याप्रमाणे आम्हाला खात्री आहे की यामध्ये निश्चित या द जे काही आढाव दाम्पत्य त्यांना आणि त्याचप्रमाणे राहुरी वकील संघ यांना संपूर्णपणे न्याय मिळेल.
पोलिसांनी आपल्याला जे सांगितलं ते आरोपींनी त्यांना जे स्टेटमेंट दिलं किंवा आरोपींनी जी माहिती दिली त्याच्या आधारे त्यांनी सांगितलं. खरी फॅक्ट वेगळी आहे, आरोपी सांगतात त्याप्रमाणे नाही. आरोपी हे सराईत आहेत. त्यांनी ह्या गुन्ह्याला, ह्या घटनेला ह्याचं इन्व्हेस्टिगेशन कसं लवकर स्टॉप होईल त्या अनुषंगाने त्यांनी तिथं ते स्टॉप करण्याच्या उद्देशाने केलेलं एक स्टेटमेंट आहे आणि त्याच्यानुसारच ती प्रेस नोट त्यांनी डिक्लेअर केली, ती चुकीची आहे. पहिली सुरुवातीला त्यांनी त्या वॉरंट कॅन्सल करण्याच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट दिलं होतं, त्यानुसार त्यांनी अशी माहिती बाहेर आली. वास्तविक पाहता हे जे मयत दाम्पत्य आहे त्यांचं आणि आरोपी नंबर एकचं कुठलंही कोर्ट मॅटर नव्हतं, त्यांच्याकडे कुठलंही मॅटर नव्हतं, ते त्यांचे पक्षकार नव्हते. त्याच्यामुळं वॉरंट कॅन्सल करण्यासाठी वीस हजार रुपये घेऊन हत्या करण्याचं असं काही घडलेलं नाही. दुसरी गोष्ट, खंडणीसाठी ते जे म्हणतायत तर ते खंडणीसाठीचंही प्रकरण नाही, हे प्रकरण वेगळं आहे आणि त्याची चौकशी पोलिसांनी व्यवस्थित केली पाहिजे आणि यांच्या पाठीमागं करता करविता कोण आहे तो समोर आणला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्या केसचा तपास योग्य होईल अशी सगळी परिस्थिती आहे. मुख्य सूत्रधार हा आजही समाजामध्ये उथळ उ- उघडपणे फिरतोय आणि त्यांनी हे दुसऱ्यांकरवी करून घेतलेलं कृत्य आहे.
मी ॲडव्होकेट सूरज देवी, सदस्य, राहुरी बार असोसिएशन. आज आज अ, राहुरी न्यायालयाबाहेर आम्ही सर्व अ, राहुरी बार असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्यांनी अ, साखळी उपोषण सुरू केलेले आहे. अ, सर्वांना माहीतच आहे की दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी राहुरी न्यायालयात प्रॅक्टिस करणारे ॲडव्हो ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीष आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून त्यांना त्यांचे खून करण्यात आलेले आहे. तरी आज या साखळी उपोषणाचा पहिला दिवस असून येथे आमचे बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोवाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट उमाप सर व बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोवाचे सदस्य ॲडव्होकेट पठाण सर यांनी भेट दिलेली व आढाव कुटुंबियांना बार काउन्सिलकडून मदत म्हणून प्रत्येकी एक आणि ॲडव्होकेट जायभाय सर यांनी भेट दिलेली. तरी प्रत्येकी अ, एक एक लाख रुपयाचे असे दोन लाख रुपयाचे धनादेश आढाव कुटुंबियांना मदत म्हणून बार काउन्सिलकडून त्यांनी आज अ, राहुरी बार असोसिएशनकडे सुपूर्द केलेले. व राहुरी बार असोसिएशन लवकरच अ, सदरचे धनादेश हे आढाव कुटुंबाकडे सुपूर्द करणार आहे. धन्यवाद.
Loknayak news.